नमस्कार, मी भाग्यश्री फाटक. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी आज सुरुवातीला सांगते की या महिन्याच्या अखेरीला एकोणतीस आणि तीस रोजी शनिवार रविवार मी ठाण्याला कोर्स ठेवला आहे. या कोर्ससाठी चौकशी करायला mobile number nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. आता मी इतके दिवस तुम्हाला मार्केट शिकवण्याचा प्रयत्न करते. आता आपण थोडंसं पुढे जाऊ. पहिल्या स्टेजमधून आपण पार झालो आहे. आता तुमच्या डोक्यात जो गोंधळ असतो की रिझल्ट तर चांगला लागलाय म्हणताय, शेअर तर पडतोय, आणि रिझल्ट खराब लागलाय पण शेअर तर वाढतोय. कारण हा सगळा समोर दिसणारा आरसा असतो, पण त्याच्या खोलात जाऊन जर बघितलं तर अगदी काही लोक खोलात जातात, पण जे खोलात जाणारे लोक आहेत ना ते मोठे इन्स्टिट्यूट वगैरे असतात ज्यांचा रिसर्च असतो, आणि त्यांना जेव्हा आढळतं की कंपनीच्या काही महत्त्वाच्या पॉईंटमध्ये मंदी आहे किंवा महत्त्वाच्या पॉईंटमध्ये तेजी आहे, त्यावेळेला ते त्यांचा स्टेक कमी करतात आणि विक्री येते आणि शेअर पडतो. तर आपल्याला आता हळूहळू हळू कंपनीला कोणकोणत्या विभागातून पैसा मिळतो आणि कोण कोणती कंपनी कोणत्या तिच्या विभागावर जास्त अवलंबून आहे, कंपनीचे कॉन्फरन्स कॉल म्हणजे तुम्ही इतके दिवस काय म्हणत आलात, या कॉन्फरन्स कॉलकडे लक्ष देऊन करायचं काय, तर कंपनी पुढच्या काळामध्ये काय करणार आहे हे सांगत असते. आणि त्या कॉन्फरन्स कॉलवर सुद्धा शेअरमध्ये मंदी येणं तेजी येणं हे अवलंबून असतं. म्हणजे तुम्ही जेव्हा म्हणता की मॅडम तुम्ही सांगता की निरीक्षण करायचं, निरीक्षण म्हणजे काय करायचं, तर बाबा हा शेअर अचानक का पडू लागला, मग त्यावेळेला आपल्याला संध्याकाळी कळतं की आज कंपनीच्या कॉन्फरन्स कॉलमध्ये कंपनीने पुढच्या वर्षी काय करणार आहे आणि यावर्षी काय झालं याचा शहानिशा केला आहे. त्यामुळे तशा दृष्टीने तुम्ही आता पुढची वाटचाल कर करायची आहे. म्हणजेच थोडक्यात शिका आणि कमवा या स्टेजला तुम्ही जायचं आहे आणि पूर्वी झालेल्या चुकांमधून बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत.
अमेरिकन Market तेजीतच होतं, पण त्यामध्ये एक गोष्ट जाणवली की ए I bubble आहे. जॅपनीज टेक्नॉलॉजी इन्व्हेस्टर सॉफ्टबँक हिने एनव्हिडियामधला त्यांचा पूर्णच्या पूर्ण स्टेक विकला आणि हा स्टेक पाच पॉईंट आठ बिलियन डॉलर्सला विकला. जे बिल पास होत नव्हतं ते सिनेटमध्ये बिल पास झालं, आता ते हाऊसमध्ये पास व्हायला पाहिजे, म्हणजे मग त्यांचा शटडाऊन जो आहे तो बंद होईल आणि व्यवस्थित त्यांच्या सरकार पुन्हा चालू होईल. बिहारमध्ये जे एक्झिट पोल आले त्या एक्झिट पोलमध्ये एन डी एचं सरकार बनेल असं सगळ्यांनी सगळ्यांच्या पोलमध्ये दिसत आहे आणि त्याचप्रमाणे पोल ऑफ पोल्स म्हणजे सगळ्या पोलची सरासरी घेतली तर तिथेही एन डी ए सरकार येईल असं दाखवलं जात आहे. पण शेवटी ते एक्झिट पोल आहेत, खरे जेव्हा आकडे येतील, निवडणुकीचे निकाल येतील तेव्हाच खरं. बॉन्ड यील्ड चार पॉईंट शून्य सात, डॉलर इंडेक्स पुन्हा नव्याण्णवच्या वरती गेलाय आणि क्रूडही पासष्ट पॉईंट सोळा या लेव्हलवर आहे. जे रिझल्ट आले तेही शेवट शेवट आला ना की तुम्ही लक्षात घ्या, साधारण पंचेचाळीस दिवस रिझल्ट असतात. सुरुवातीचे रिझल्ट चांगले असतात आणि शेवटी शेवटी जे रिझल्ट येतात ते ठीकठाक, काही बऱ्याच ठिकाणी कमजोरी आपल्याला दिसत असते. तसंच A G pay, Surendra park, Gokaldas, Reliance infra, I T D C, Bharat Rasayan हे सगळे रिझल्ट कमजोर आले. इसाफ स्मॉल फायनान्स बँकेचा लॉस कमी झाला आहे. कॉस्मो फर्स्ट यांचं मार्जिन कमी झालं आहे. बायोकॉनचा रिझल्ट मात्र चांगला आला आहे. तोट्यातून फायद्यात आली आहे बायोकॉन, रेव्हेन्यू पण वाढला आहे, मार्जिन पण वाढला आहे आणि तसाच फोर्टिस हेल्थकेअरचा रिझल्ट चांगला आहे. व्हेसुव्हियसचा ठीकठाक आहे, प्रॉफिट कमी, रेव्हेन्यू वाढला आहे. पण पी टी सी इंडियाचा रिझल्ट मात्र चांगला आहे. रेव्हेन्यू, प्रॉफिट, मार्जिन सगळ्याच गोष्टी वाढल्या आहेत.
Sarda, R V N L हे दोन्हीचेही रिझल्ट ठीकठाक आहेत, म्हणजे रेव्हेन्यू वाढले पण प्रॉफिट आणि मार्जिन कमी झालं आहे. लँडमार्क कार्सचा रिझल्ट चांगला आहे, तोट्यातून फायद्यात आली आहे, रेव्हेन्यू वाढला आहे, मार्जिन मात्र किंचितसं कमी झालं आहे. किर्लोस्कर ऑइल रिझल्ट चांगला आहे आणि बरोबर त्याच्या विरुद्ध थर्मॅक्सचा रिझल्ट काही चांगला दिसत नाही. युनिकॉमर्स युनिकॉमर्सचा रिझल्ट चांगला आहे. मॅक्स फायनान्शियल मॅक्स फायनान्शियलचा रिझल्ट चांगला आहे. बेल राईज यांचाही रिझल्ट चांगला आहे. B E L R I S E. Centrum Electronics यांच्यामध्ये तोटा होता त्यांचा तीस लाखाचा, त्यातून ते फायद्यात आले, रेव्हेन्यू वाढला आहे, मार्जिन कमी झाला आहे. जी एस एफ सी ठीक आहे रिझल्ट. ई आय एच कमजोर आहे. गुजरात स्टेट पेट्रोनेट कमजोर आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा रिझल्ट अपेक्षेच्या मानाने चांगला आहे. कंटेनर कॉर्पोरेशन पाच रुपये डिव्हिडंड दिला आहे, वीस नोव्हेंबर रेकॉर्ड डेट आहे. प्रॉफिट रेव्हेन्यू वाढला आहे पण मार्जिन कमी आहे. अटलांटा प्रॉफिट कमी आहे, रेव्हेन्यू मार्जिन जास्त आहे. पी सी ज्वेलर रिझल्ट चांगला आहे. मयूर युनिकोटर्स रिझल्ट चांगला आहे, मार्जिन फ्लॅट आहे. Tata power revenue flat, profit flat, margin कमी झाला आहे. बिकाजीचा रिझल्ट चांगला आहे पण नॅशनल फर्टिलायझरचा रिझल्ट मात्र खराब आहे. कोलते पाटील खराब आहे, फायद्यातून तोट्यात गेली आहे. जे बी केमिकलचा रिझल्ट चांगला आहे. प्रिसिजन केमशाफ्ट याचा रिझल्ट ठीक आहे, प्रॉफिट वाढला आहे पण रेव्हेन्यू मार्जिन कमी झालं आहे. आवास फायनान्शियल रिझल्ट चांगला आहे. Hindware H I N D W A R E यांचा रिझल्ट चांगला आहे, तोट्यातून फायद्यात आली आहे, रेव्हेन्यू वाढला आहे, मार्जिन वाढला आहे. टॉरेंट पॉवर, गुजरात फ्लोरो दोन्हीही रिझल्ट सुंदर आले.
झॅगल, झॅगलचाही रिझल्ट सुंदर आलाय, पण गोदरेज इंडस्ट्री कमजोर आहे. पी I इंडस्ट्रीसुद्धा कमजोर आहे. ऑर्चिड फायद्यातून तोट्यात, के एस बी मार्जिन कमी झालंय, पण I O L केमिकलचा मात्र रिझल्ट चांगला आहे. हेक्झावेअर ॲडव्हान्स इन्शुरन्स सोल्युशन त्यांनी लॉन्च केलं आहे. टाटा पॉवर स्पेशल पर्पज व्हेकलमध्ये चाळीस टक्के स्टेक त्यांनी एक हजार पाचशे बहात्तर कोटीला घेतला आहे. जे एस डब्ल्यू सिमेंट ही जे एस डब्ल्यू ग्रीनमध्ये सव्वीस टक्के स्टेक घेणार आहे. वन मोबिक्विक यांनी फॉरेक्स पेमेंट मोबाईल ॲपवर सुरू केलं आहे आणि वारी एनर्जी वारी एनर्जीला तीनशे साठ मेगावॅट सोलर मॉड्यूलसाठी ऑर्डर मिळाली आहे. तर आता तेजीत मंदीत कुठले शेअर राहतील हे पाहूया. त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे, पी I इंडस्ट्रीचा रिझल्ट कमजोर दिसतोय, पण अपेक्षा खूप खराब येईल अशी होती, तेवढा खराब दिसत नाही आहे. म्हणजे आपल्याला एखादा मूल नापास होईल असं वाटलेलं असतं, पण ते छत्तीस सदतीस टक्के मार्क मिळून का होईना पास होतं. त्यामुळे कमी मार्क मिळाले का असेना, पण वर्ष फुकट गेलं नाही ना, अशा अपेक्षेने आपण त्याकडे बघत असतो. त्यामुळं कदाचित आज मार्केट स्ट्रॉंग ओपन झालं तर पी I इंडस्ट्रीचा रिझल्ट काही अंशी सुधारला आहे अशा दृष्टीने सुद्धा मार्केट त्याकडे पाहू शकतं. म्हणजे एकंदर वातावरण कसं आहे त्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. थर्मॅक्सचा सुद्धा त्यांना ऑर्डर मिळण्याचा जो वेग आहे तो कमी झाला आहे, त्यामुळं थर्मॅक्स रिझल्ट तर खराब आहेच आणि ऑर्डरचा वेगही कमी झाला आहे. आता तेजीतले शेअर आधी बघूया. Bombay stock exchange, Max financial, Ceigall, C E I G A double L, कारण बिहारच्या निवडणुकांच्या एक्झिट पोलमध्ये एन डी एचं सरकार होईल असं दिसतंय, तर या सीगलचा बत्तीस टक्के रेव्हेन्यू बिहारमधून येतो म्हणून सीगल. बिकाजी I O L chemical, Artemis medical, Torrent power, Adani port, IndusInd bank, F S L म्हणजे first source, Biocon, Can Fin Homes, Angel. आता बिकाजीचा रिझल्ट, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा रिझल्ट त्यामुळे चांगला आहे, तर जे मार्केट रिलेटेड स्टॉक्स असतील त्यामध्ये आज तेजी दिसेल. आणि ग्रोथ लिस्टिंग आहे, तर जर ग्रोथ लिस्टिंग चांगलं झालं तर एंजल, मोतीलाल ओसवाल ह्या सगळ्या शेअरमध्ये तेजी दिसू शकते. Tata capital, Hindware, G E shipping, Gujarat fluoro, Zaggle, J B chemical, Muthoot finance. ऑफिसचा रिझल्ट चांगला आलाय म्हणून ऑफिस आणि we work हे दोन्ही शेअर दिले. आता थंडी आहे तर लोक हिंडायला फिरायला बाहेरगावी जातात, तर टुरिझम सेक्टर चालतो म्हणून. आणि इंडियन हॉटेलचा शेअर बराच एक दहा पंधरा टक्के पडलेला आहे, तर त्याच्यामध्ये तेजी येऊ शकते म्हणून Indian hotel, Bharat forge, Bajaj holding, Landmark car, Kirloskar oil, L T I Mindtree, Waaree energy आणि जी एस एफ सी हे सगळे शेअर तेजीत राहण्याची शक्यता आहे. गिफ्ट निफ्टीसुद्धा दीडशे पॉईंटवर दाखवता आहे. त्यानुसार बघायचं झालं तर पाचशे पॉईंट साधारण सुरुवातीला तेजीत मार्केट उघडायला पाहिजे, पण बघूया काय काय होत आहे. आणि मार्केट उघडल्यानंतर मात्र कदाचित P I industry, Thermax, R V N L, Godrej industries, E I H असे जे रिझल्ट खराब लागलेत त्यामध्ये लो प्रॉफिट बुकिंग होण्याची शक्यता आहे. तर आता आपण शिका आणि कमवा हा आपला मंत्र पकडायचा आहे. त्या दृष्टीने आपण बॉन्ड यील्ड म्हणा, करन्सी म्हणा किंवा क्रूड म्हणा या बाबी शिकलोय. आता थोड्या हळूहळू हळू पुढच्या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायचं आहे. ते आता ना नवीन पुन्हा माहिती करून घेऊन थोडं प्रत्येक कंपनीचे विभाग कुठले आहेत, कुठल्या विभागातून रेव्हेन्यू मिळतोय हे आपण हळूहळू पाहत जाऊया. नमस्ते.